आमदार विश्वनाथ भोईर यांनी आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेतली. कोणत्या प्रमुख विषयावर विशेष चर्चा करण्यात आली? कल्याण पश्चिमेतील विविध नागरी समस्याबाबत कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांनी मनपा आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेतली. आमदार विश्वनाथ भोईर तसेच शिवसेनेचे दिग्गज पदाधिकारी यांनी मनपा आयुक्त अभिनव गोयल यांच्याशी कोणत्या विषयाबाबत विशेष चर्चा केली? पाहुयात Janalay Express Live माध्यमातून हा खास रिपोर्ट.
नाही, एकदम आज चांगला आनंदाचा दिवस आहे, कारण जवळजवळ मागच्या 5 वर्षापासून जी लोकप्रतिनिधीची सत्ता असायला पाहिजे, महापालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ह्या सर्व 5 वर्ष, काही ठिकाणी 3 वर्ष निवडणुका झालेल्या नाही. त्यामुळे जे लोकाभिमुख सरकार पाहिजे ते सरकार त्या शासन त्या नगरपालिकामध्ये, महापालिकामध्ये नाही. आणि एक पक्षाचा विचार केला तर आम्ही तर निवडणुकीसाठी नेहमी तयार असतो. ज्या दिवशी निवडणूक लागेल त्या दिवशी आम्ही तयार असतो. त्यामुळे हा जो निर्णय आज आला की बाबा 4 महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घ्या, हा एकदम चांगला निर्णय आहे. आणि आजचा दिवस खरं तर जल्लोषाचा दिवस आहे. त्यामुळे एकदम समाधान व्यक्त करतायत सर्व लोकं पण करतायत, कार्यकर्ते पण करतायत. आणि बऱ्याच दिवशी जो हा OBCचा प्रश्न होता तो कुठेतरी मार्गी लागलेला आहे. त्यामुळे म्हणजे आनंदाचा दिवस आहे खरं तर. आयुक्तांशी खरं तर ह्या विषयामुळेच भेट ठरली होती, कारण कालपासून आपल्या माध्यमातून आम्हाला समजतं आहे की तो ॲम्ब्युलन्स 1000 रुपये मागत होता आणि 1000 रुपये त्या कुटुंबाकडे नसल्यामुळे त्यांनी मग 108ला फोन करा, तिकडनं तुम्ही ॲम्ब्युलन्स मागून घ्या वगैरे, हा जो प्रकार झाला त्याच्यामध्ये जो वेळ गेला त्यामुळे त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे. रुक्मिणीबाई हॉस्पिटलच्या समोर मृत्यू होण्याची ही दुसरी घटना आहे. आणि त्यामुळे आज त्यांना प्रशासनाचे प्रमुख असतील, प्रशासनाचे अधिकारी असतील, या सर्वांना आपण धारेवर धरलेलं आहे. आणि हा असा जर प्रश्न पुन्हा उद्भवला तर जे लोक ते सांभाळतात रुक्मिणीबाई हॉस्पिटल, रुक्मिणीबाई हॉस्पिटलची जागा आपल्याला दान झालेली आहे, म्हणजे असं काय मोठी खरेदी करून लँड आपण घेतलेली नाही. आणि अशा हॉस्पिटलमध्ये जर असा प्रकार घडत असेल, बरं तिथे ॲम्ब्युलन्स आहेत भरपूर, पण ते सर्व त्यांच्या निदर्शनास आणलेलं आहे की ड्रायव्हर लोक ड्रायव्हर नाही म्हणून कारण सांगतात, ड्रायव्हर लोक पाठीमागे बसलेले असतात, ॲम्ब्युलन्स भरपूर आहे. मी स्वतः त्यांना विचारलं की मी दिलेली ॲम्ब्युलन्स कुठे आहे, कोरोना काळामध्ये मी सुद्धा ॲम्ब्युलन्स दिलेले आहे, परंतु त्यांच्याकडे प्रशासनाकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नव्हतं. पण माननीय आयुक्तांनी सर्वांच्या समोर हे कबूल केलेलं आहे की आपली मेडिकल व्यवस्था एकदम फेल आहे आणि प्रायोरिटीवरती मेडिकल याच्यामध्ये ह्या हॉस्पिटलमध्ये लक्ष घालण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्याचबरोबर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल लवकरात लवकर चालू करायचं त्याबद्दलसुद्धा त्यांनी हालचाली व्यक्त केलेल्या आहेत. स्वतः आयुक्तांनी ह्या याच्यामध्ये ज्या मॅडम आहेत त्या अधीक्षक, मला नाव नाही आठवत त्यांचं, त्यांना धारेवर धरलं होतं की ह्या प्रश्नांची उत्तरं आता कोण देणार. त्यामुळे अशा पद्धतीने जो हलगर्जीपणा झालेला आहे त्याचा आम्ही पूर्ण पक्षाच्या वतीने, कल्याण जनतेच्या वतीने निषेध करतो आणि त्यांना तंबी दिलेली आहे की हा प्रकार पुन्हा घडूच नाही, घडला तर मग शिवसेनेच्या पद्धतीने तिथे काय करायचं ते आम्ही ठरवू. आणि तात्पुरतं आता ठीक आहे, ते तात्पुरतं समाधान आहे की तो ड्रायव्हर असेल किंवा संबंधित अधिकारी असेल त्यांना त्यांनी निलंबित करण्याचा निर्णय आमच्यासमोर बोलून दाखवलेला आहे. पण निलंबित करण्यापेक्षा ती व्यवस्था सुधारावी अशी मागणी आपल्या सर्व नगरसेवकांच्या वतीने, आपल्या कल्याणकरांच्या वतीने मी त्यांना केलेली आहे. तर बाकीचे सर्वच विषय झाले. रिंग रूट असेल, आपलं नालेसफाई आहे, कल्याणमधील रस्ते आहेत. आता पूर्वचे नगरसेवक पण आले, त्या मिटिंगला पण मी होतो. पूर्वचे जे काही रस्ते आहेत, पाणी प्रश्न आहेत, त्या विषयांबरोबर एकूण नागरिकांच्या ज्या समस्या असतात वॉटर मीटर गटरबद्दल, त्याच्या संदर्भातले सर्वात चांगली चर्चा आज घडलेली आहे. आयुक्त नवीनच आलेले आहेत, त्यांना आम्ही वेळ दिला आहे थोडा की बाबा हा वेळ तुम्हाला देतो आम्ही, पण ह्या वेळेमध्ये काहीतरी याच्यामध्ये सुधारणा करून दाखवा अशी त्यांना विनंती केलेली आहे. आणि बरेचसे प्रश्न आपण सोडवण्याचं किंवा बरेचशा प्रश्नाला त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे.